खंडणी ते खून प्रकरण ह्याच्यातले जे सगळे कटकारस्थान करणारे आरोपी आहेत, ह्याच्यात जे जे दोषी आहेत त्यांना तीनशे दोन कलम लावून त्याच्यावर मोका अंतर्गत कारवाई करून त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे, ही माझी मागणी आहे. आणि ती मागणी एकदम पुराव्यासकट आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना मोका आणि तीनशे दोनचं कलम लागलं पाहिजे.
मग आज कोर्टात हजर केलं जाणार आहे. अ, तुमची काय अपेक्षा आहे न्यायालयाकडून या सगळ्या?
नाही, न्यायालयाकडून म्हणण्यापेक्षा सगळे जे प्रशासन आहे, जे डिपार्टमेंट आहेत सगळे, पोलीस प्रशासन आहे, सी I D आहे, एस I T आहे, मुख्यमंत्री साहेब आहेत, त्यांच्याकडून एकच अपेक्षा आहे की माझ्या भावाला ज्या प्रकारे हत्या केली, ज्या भाव माझ्या भावाची ही हत्या ही खंडणीतून झाली आहे, त्याची सुरुवात खंडणीतून आहे. खंडणी आणि खून प्रकरणातील आरोपी एकच आहेत. त्याच्यामुळे सगळ्यांना तीनशे दोन कलम लावून, मोका लावून त्यांना फाशीची शिक्षा द्यावी ही माझी मागणी आहे.
एस I टीच्या पथकामधील काही अधिकारी जे आहेत ते कर्मचारी बदलण्यात आलेत का?
त्याच्यात अजून काही बदल आहेत ते आम्ही सुचवलेले आहेत.
आता जे नवीन अधिकारी आहेत त्यात कोणत्या नावावर तुम्हाला आक्षेप आहे?
ते आक्षेप कोणावरच नाही. ॲडिशनल नावं दोन आम्ही घ्यायला सांगितलेत, ते संध्याकाळपर्यंत येणं अपेक्षित आहे. माझं आत्ता बोलणं झालंय, त्यानंतर ते येतील अशी अपेक्षा आहे मला.
एक डी वाय एस पी कुमावत यांचं नाव तुम्ही पुढे केलं होतं, तेच का अजून?
ते हां ते आलं नाही नाव, पण जे बाकीचे नावं आहेत ते ठीक आहेत. पण समजा दोन नावं जे ॲडिशनल आहेत, जे पहिले दिले होते कुटुंबाच्या मनावर, ते आलेले नाहीत, तर ते येतील अशी अपेक्षा आहे. मी त्यांना आत्ताच थोड्या वेळापूर्वी तुम्ही आले ते त्यावेळेस बोललेलो आहे.
उपमुख्यमंत्री Eknath Shinde तुमच्यासोबत संपर्क करणार होते, झाला काही संपर्क?
संपर्क नाही झाला, रेंज नव्हती, ते गावाकडे होते, त्याच्यामुळे त्यांचा आणि माझा संपर्क नाही झाला.
घे.
मस्साजोगमधनं धनंजय देशमुख बोलताना आपण पाहत होतो. त्यांनी आज बसवराज तेली जे एसआयटीचे प्रमुख आहेत त्यांच्याशी आपली चर्चा होईल असं सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर आधीच्या नावांवरती एसआयटी मधल्या आपल्याला आक्षेप नसून दोन अधिक नावं आपण सुचवली होती, त्या संदर्भात निर्णय होतो का याकडे लक्ष असेल असं त्यांनी म्हटलंय.
कलम लागलं पाहिजे. खंडणीतून हा खून झालेला आहे. सोपं म्हणजे त्याचा गणित सोपं आहे एकदम. खंडणी मागणारा कोण होता, खून करणारा कोण होता, खंडणी मागायला कोण आला होता आणि कोणी पाठवला होता, याचं उत्तर एकच आहे की खंडणी आणि खून प्रकरण आरोपी एकच आहेत. सगळ्यांना शिक्षा झाली पाहिजे. तीनशे दोन अंतर्गत गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि मोक्या अंतर्गत ह्यांना कारवाई करून पुढील कारवाई झाली पाहिजे.
मग आतापर्यंत तुम्हाला काय माहिती दिली आहे सी I डीने?
सी I डीनं आम्हाला सांगितलं की रात्री कशा प्रकारे तपास झाला आहे, काय जे पोलीस यंत्रणेकडून तपास आलेला आहे सी I डीला, ते तुम्हाला तेली साहेब त्याचं स्पष्टीकरण देतील.
आणि त्यानंतर मग तुम्ही काय तुमच्या काही म्हणजे उणीवा आहेत ह्या तपासामध्ये, एखाद्या तुमच्याकडे गोष्ट कुठली असेल नसेल तर ते तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला त्याचं स्पष्टीकरण देऊ.
तुम्ही एस I T बाबत जे आक्षेप घेतले होते, काही पुरावे समोर आले होते, त्यांचे संबंध अ, अ, म, समोर आले होते, फोटो काही समोर आले होते आणि त्यावरच तुमचाच काय सगळ्यांचाच आक्षेप होता. त्यानंतर ही नवी एस I T स्थापन झाली, त्यावर तुम्ही समाधानी आहेत की?
त्याच्यात त्याच्यात दोन नावं जे आम्ही सुचवले होते.
माझा प्रश्न, समाधानी आहात का?
नाही ना, समाधानी हे नावं येईपर्यंत मी समाधानी कसं येईल? मी नावं सुचवलेत, मुख्यमंत्री साहेबांच्या ओ एस डी साहेबांना ती पाठवली लिस्ट की आम्ही जे दोन नावं दिले होते ते आले नाही.